सद्गुरू श्री बाळूमामाच्या नावानं चांग भलं. बाळूमामाचा जन्म कुठे झाला हा video पूर्ण पहा. जे लोक देवाचं अस्तित्व माणसात शोधतात त्यांना देव नक्कीच भेटतो असं म्हणतात. त्याचप्रमाणे काही व्यक्तीही अशाच असतात. त्यातील एक उदाहरण म्हणजे आपले Balumama. तर कोल्हापूर जिल्ह्यातील सद्गुरू श्री Balumama. काही दिवसापूर्वी एक सिरियल आली होती. तेव्हापासून प्रत्येकाच्या तोंडामध्ये आणि प्रत्येकाच्या घरामध्ये त्यावेळेस एकच नाव होतं, ते म्हणजे बाळूमामाच्या नावानं चांग भलं. Balumama हे धनगर समाजाचे पण सर्व जाती धर्मात ते एक संत म्हणून ओळखले जातात. Balumama हे भारतीय समाजात म्हणजे धनगर समाजात एक गूढ तत्ववादी संत होते आणि लोक हे बाळूमामांना शिवाचा अवतारच मानत असत. बाळूमामांनी स्वतःच्या घरापेक्षा, स्वतःच्या परिवारापेक्षा समाजाकडे लक्ष दिले. गरिबांचे पोट भरण्यासाठी त्यांनी खूप धडपड केली. Balumama नेहमी गरिबांची सेवा करत असत. बाळूमामांचा अंधश्रद्धेवर अजिबात विश्वास नव्हता. तर Balumama हे कायम शाकाहारी जेवण जेवत होते. त्यांना मांसाहार अजिबात चालत नव्हता. आणि गारगोटीचे मुळे महाराज हे त्यांचे गुरु होते. ते लोकांना नेहमी एकच गोष्ट सांगत असत, ज्ञान हे जीवन आहे आणि अज्ञान हे मरण आहे. बाळूमामांचा जन्म कर्नाटकातल्या बेळगाव जिल्ह्यातल्या चिकोडी तालुक्यातल्या Akkol या गावात झाला. 1892मध्ये त्यांचा जन्म झाला. त्यांच्या आईचं नाव सुंदरा आणि त्यांच्या वडिलांचं नाव मायाप्पा असे होते. बाळूमामांची आई त्यांचा प्रचंड लाड करत असायची. ते लहानपणी खूप हट्टी होते. वडील मायाप्पा यांना बाळूमामांची सतत काळजी वाटायची. कामाचं वळण लागावं यासाठी मायाप्पा यांनी चंदूलाल शेठजी जैन यांच्याकडे कामासाठी पाठवलं. सेठजींच्या घरातील बकऱ्या जंगलामध्ये चरायला नेण्याचे काम Balumama करत असत. Balumama त्यांचे काम चोखपणे करत असत. तर काम करत असताना जंगलामध्ये गेल्यावर ते झोपण्यासाठी, आराम करण्यासाठी बाभळींच्या काट्याचे झाडी झोपण्यासाठी गादी म्हणून घेत असत. त्याचप्रमाणे बाभळीच्या काटेरी कुंपणाला ते खुशाल टेकून बसत असत, अशी कहाणीही आहे. शेठजींच्या गोट्यातील कोपऱ्यामध्ये ते खुशाल राहत असत व शेठजींनी दिलेल्या फुटक्या थाळीमध्ये ते जेवत असत आणि जेवून झाल्यावर थाळी स्वच्छ धुवून ती ठेवत असत. एकदा सहजच गोट्यामध्ये शेठजींची आई जाते तेव्हा ती म्हातारी आई पाहते की Balumama ज्या थाळीमध्ये जेवले आहेत त्या थाळीमध्ये एक तेजस्वी उजेड पडलेला आहे. बाळूमामांना दोन भाऊ आणि एक बहीणसुद्धा होती. तर आई नेहमी बाळूमामांचीच बाजू घ्यायची. वडिलांना सतत बाळूमामांची काळजी असायची. तर त्यांच्या घरच्यांनी एक निर्णय घेतला, तो म्हणजे त्यांचा विवाह झाला की Balumama सरळ वागतील. पण बाळूमामांना संसारामध्येही अजिबात रस नव्हता. त्यांना लोकांच्या समस्या सोडवायला, त्यांना अध्यात्माचा मार्ग दाखवायला सतत आवडत असे. आपल्या मुलांनी इतर मुलांसारखं वागावं असं त्यांच्या वडिलांची इच्छा होती. घरच्यांनी विचार केला, त्यांचं लग्न झाल्यावर ते संसाराला लागतील. सासूरवाडीच्या 15 मेंढ्यांचे पालन करत स्वतःच्या मेंढ्याही बाळूमामांनी पाळल्या. त्यांच्या कळपांची काळजी घेताना त्यांनी अनेक चमत्कारही केले. Balumama गरीब लोकांना आणि गरजू लोकांना मदतही करत असत. ते महाराष्ट्र आणि कर्नाटक या सीमेवर आपल्या मेंढ्या चरण्यासाठी नेत असत. त्यामुळे त्यांना कन्नड आणि मराठी भाषा उत्कृष्टपणे येत होती. स्वच्छ असे धोतर, पूर्ण बाह्याचा शर्ट, डोक्यावर फेटा, पायामध्ये चामडी चप्पल, खांद्यावर घोंगडी, हातामध्ये एक काठी, सावळा वर्ण असे हे बाळूमामांचे वर्णन होते. माणसानी माणसाशी माणसासम वागावे अशी त्यांची शिकवण होती. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश या भागामध्ये त्यांचे भरपूर भक्त आहेत. लोक बाळूमामांची संत म्हणून अतिशय मनाने सेवा करू लागले. एवढंच काय तर बाळूमामांच्या मेंढ्याही पवित्र मानल्या जातात. बाळूमामांच्या मेंढ्या ज्या शेतामध्ये चरत असत किंवा नेहमी बसतही असत त्या शेतामध्ये अतिशय उत्कृष्ट दर्जाचे पीक येत असत असे त्यावेळीस लोकांची धारणा होती. Balumama आणि त्यांची मेंढरं गावाबाहेरील जंगलामध्ये तळ ठोकून राहत असत. शहरात मेंढ्या चरायला नेल्यावर ते तळ ठोकून राहत असत. पण गावात असतानाही ते घरी न राहता जंगलामध्ये तळ ठोकून राहत असत. बाळूमामांच्या बोलण्यातून, वागण्यातून कळत नकळत चमत्कार होत असत. अनेक लीला घडत असत. बाळूमामांची श्री गुरु परंपरा, श्री गुरुदेव दत्त, श्री नरसिंह सरस्वती, श्री स्वामीनारायण महाराज, श्री मौनी महाराज आणि श्री मुळे महाराज अशी होती. या दरम्यान बाळूमामांचं संसारिक जीवन मात्र संपुष्टात आलं. त्यानंतर Balumama पंचक्रोशीतल्या गावापासून ते दूर अंतरावर असलेल्या तीर्थक्षेत्राला जाऊ लागले. अखंड नामस्मरण आणि साधा सोपा श्री रामकृष्ण हरी या मंत्राचा जप ते करू लागले. 4 सप्टेंबर 1966 रोजी बाळूमामांनी आदमापूर येथे जिवंत समाधी घेतली. पण Balumama हे समाधीनंतरही आपल्या भक्तांना अनेक अनुभव आणि प्रत्यय देत असल्याचे अनेक दंतकथा तेथे सांगितल्या जातात. जे लोक मनापासून बाळूमामांची सेवा करतात त्यांना Balumama नक्की दृष्टांत देतात आणि त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. त्यांच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. जर तुम्हाला माझा हा video आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. बाळूमामाच्या नावानं चांग भलं.